तर मित्रांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आपल्या घरी बाप्पा किती थाटात माटात आलेत. तर या दीड दिवसात आपण पाहणार आहात की आम्ही त्यांचा पाहुणचार कसा केला. तर चला सुरुवात करूया आपल्या बाप्पाच्या मुखदर्शनापासून.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए,
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए,
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे,
बाप्पा मोरया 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 रे.
श्रीमंत
मज्जा तर खूप येत होती, पण वाईट पण वाटत होतं की दिवस किती पटकन निघून जातोय.
जेवण वगैरे झालं, आत्ता आम्ही सगळे बसलो जागरणाला. त्यासाठी आम्ही खूप गेम्स खेळलो. त्या सगळ्यामध्ये आम्हाला खूप मज्जा आली.
या चॅलेंजमध्ये एका व्यक्तीला डायलॉग देऊन समोरच्या व्यक्तीला तो गेस करायला लावायचा असतो.
ठीक है.
जो शीशे के होते हैं वो दूसरे के घर पे पत्थर नहीं मारा करते.
शीशे के होते हैं, दूसरों के घर पे पत्थर नहीं मारा करते.
सैया.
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 तर ही होती आमची पहिल्या दिवसाची धमाल. आता पुढे आम्ही म्हणजेच नेक्स्ट डेला काय करतो हे तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये पहा, कारण की उद्या आहे गणपती विसर्जन.